या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मी माझा मतदारसंघ मोर्शी मतदारसंघ आहे अमरावती जिल्ह्यातील आणि माझा मोर्शी मतदारसंघ संत्रा उत्पादकांचा मतदारसंघ आहे. जवळपास 41,000 हेक्टर जमीन संत्रा लागवडीखाली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जे 80,000 हेक्टर क्षेत्र आहे त्यापैकी अर्धी जमीन ही माझ्या मतदारसंघातली संत्रा उत्पादनाखाली आहे. अध्यक्ष महोदय, आज तारखेला संत्रा उत्पादकांचे अतिशय हाल होत आहे. 12 ते 15 रुपये सरासरी दर सुद्धा किलोला संत्रा उत्पादकांना मिळत नाही. आणि यापूर्वी बऱ्याच वेळा संत्र्यावर चर्चा झाल्या, संत्र्यासाठी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न झाले, परंतु प्रकल्प नसल्यामुळं संत्र्यावर प्रक्रिया करणारे अतिशय हाल संत्रा उत्पादकाचे हे दरवर्षी होत आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपणास सभागृह आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की संत्र्यावर आधारित प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये, आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये तयार झाले पाहिजे. आज तारखेला एकही प्रकल्प संत्र्यावर प्रक्रिया करणारा आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, माझी अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणाठुणी येथे तालुका मोर्शी या ठिकाणी 2018मध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मेक इन इंडिया अंतर्गत जैन इरिगेशन व कोका कोला यांचा संयुक्त उपक्रम ला मान्यता दिली होती, MOU सुद्धा झाला होता. परंतु हा 600 कोटी रुपयाचा प्रकल्प होता, 500-600 तरुण तरुणींना काम मिळणार होतं, परंतु काही छोट्या मोठ्या कारणानं हा प्रकल्प रखडलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांच्या दालनामध्ये एक बैठक आयोजित करून जे काही छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या दूर करून हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे, यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
श्री श्याम खोडे.
धन्यवाद.